लोकमत वृत्तसमूहाच्या माध्यमातून सामाजिक, राजकीय तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांचा कार्यकर्तृत्वाचा आढावा घेणारा लोकमत लोकनायक the coffee table book हा पुरस्काराने सन्मान करण्यात येतो. या पुरस्कार सोहळ्याचे नुकतेच नाशिकमध्ये वितरण करण्यात आले असून विविध मान्यवरांचा या पुरस्कार सोहळ्याने गौरव करण्यात आलाय. याच निमित्ताने राजकीय, सामाजिक क्षेत्रात काम करत असलेले तसेच आपल्या कार्यकर्तृत्वाने नाशिकच्या राजकीय पटलावर नवीन ओळख निर्माण करणारे नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती इंजिनियर विनायक माळेकर यांना हा पुरस्कार लोकमत वृत्तसमूहाचे विजय दर्डा तसेच नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे, दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे, त्याचप्रमाणे खासदार शोभाताई बच्छाव यांच्या हस्ते देण्यात आलाय. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्या इंजिनियर रुपाली विनायक माळेकर देखील उपस्थित होत्या. यावेळी श्री विनायक माळेकर यांनी बोलताना सांगितले की, माझ्या कार्याची दखल घेऊन लोकमत वृत्तसमूहाचा लोकनायक पुरस्कार प्रदान केल्याबद्दल नक्कीच मला अत्यंत आनंद होत आहे. हा सन्मान माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि यामुळे मला कामाची अधिक ऊर्जा मिळाली आहे. समाजासाठी सेवा करण्याची संधी मिळणे हीच माझी खरी प्रेरणा आहे आणि या पुरस्काराने मला अधिक जबाबदारीची जाणीव करून दिली आहे. माझ्या या प्रवासात साथ देणाऱ्या सर्वांचे मी मनःपूर्वक आभार मानतो. हा सन्मान मला मिळाला असला तरी तो आपल्या सर्वांच्या सहयोगाचे प्रतीक आहे. आपल्या सर्वांच्या प्रेम, विश्वास आणि समर्थनामुळेच हे शक्य झाले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, नाशिक.